एकदा एक म्हातारा, एक तरुण एकदम फ्रस्ट्रेट झालेला असतो, काय होत नाही आयुष्यात, काय नाही काय नाही. बारमध्ये जातो, क्वार्टर घेऊन ये, सोडा घेऊन ये, पाणी घेऊन ये, आईस घेऊन ये, सगळं सांगतो वेटरला. विचारत असतो. एका कोपऱ्यातनं एक म्हातारा त्याला बघत असतो. हा पहिला घोट घेणार तर तो म्हातारा बोलतो, एक मिनिट, काय करताय? बोलतो, काय करताय म्हणजे दिसत नाही काय? काय तुम्ही आजकालची तरुण पिढी बोलतो, सगळे व्यसनांच्या आहारी गेले, धमक नाही तुमच्यात. काय ह्याने काय होणार आहे? तुम्ही पे काय होणार आहे तुमचा? जा ना ओ काका जा, मला खूप टेन्शन आहेत, खूप मला व्याप आहेत, मला पिऊ द्या. नाही नाही, एक मिनटं, तुमचं काय बी टेन्शन असेल ना, मी फस्ट करून टाकतो तुमचं टेन्शन. आपण एक बेट लावायची. तो बोलतो, हा नाही म्हणलो तर हा उगाच डोकं चावत बसणार. तो बोलतो, काय बेट लावायची? 100-100 रुपयाची बेट बोलतो. 100-100 रुपये ठेवतात दोघेही. तरुण बोलतो, करायचं काय? काय करायचं माहिती आहे का? स्वतःचा डोळा चावून दाखवायचा. तरुण बघतो असा त्याला, तर म्हातारा वेडा आहे बोलतो. तरुण बोलतो, चल ठीक आहे. <clears throat> लागले. तर म्हाताऱ्याचा डोळा आहे ना खोटा असतो, बकरीचा डोळा लावला असतो, डोळा काढतो असं असं लावतो बरोबर, ओके चलो बाय म्हणून 200 रुपये घेतो आणि निघून जातो. तोंडावर बनवून गेला यार, आणि फ्रस्ट्रेट होतो आणखीन. तर आता ते पहिलं टेन्शन ज्यासाठी तो आला होता ते विसरलाय, आता हा तोंडावर बनवून गेला म्हणून दुसरा पेक भरतो, दुसरा पेक भरतो, एक मिनिट बोलतो, परत येतो म्हातारा, एक मिनिट, मग अशी मी जिंकलो, आता कदाचित तुम्ही जिंकू शकता बोलतो. बोलतो काय करायचं आता, डोकं चावणार बोलतो. 100-100 रुपये बोलतो, 100-100 रुपये बोलतो, हे ठेवलं, हा हे ठेवलं, आता काय करायचं? आता आहे ना स्वतःचा कान चावून दाखवायचा. परत बघतो, कान बिन खेचून बिचून बघतो, असं बिसं दोन्ही कान धरतो. तर म्हातारी बोलतो, कान कसा चावता येणार असं बिसं करून सगळे अटेम्प्ट करून बघतो, नाही काय होत. बोलतो ठीक आहे, ही okay done, bet done, waiter done, okay done. म्हाताऱ्याची कवळी असते, कवळी काढतो, कचकून, चलो ओके बाय.
प्रेझेंटेशन खतरनाक होत रे. मी इमॅजिन कराल तो कानात एखादा तुकडा बिकडा कट झालेला असेल, तो लावलेला असेल.
खतरनाक झोपच गेली सगळ्यांची.
ओके.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.